नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchen मध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. उन्हाळा म्हटला की जेवणासोबत काहीतरी तोंडी लावायला असले की जेवण जरा आपल्याला व्यवस्थित लागते. तर जेवणासोबत मस्त असा कांदा, पापड, लोणचं, कैरी असे काहीतरी असले किंवा मस्त अशी सलाड तर जेवणालाही मजा येते. तर आज आपण मस्त असे जेवणासोबत खाण्यासाठी छान असे लच्छा प्याज बनवणार आहोत 3 प्रकारचे. तर मी असे मध्यम आकाराचे इथे 4 कांदे घेतलेले आहेत, तर तुम्ही कांदे कमी जास्त करू शकतात. तर कांदे हे लच्छा प्याज बनवत असताना आपल्याला जास्ती छोटे घ्यायचे नाही, तर अशा पद्धतीने मस्त असे मध्यम आकाराचे घ्यायचे किंवा जास्त मोठेही घेतले तरी ते व्यवस्थित असे कट करायलाही प्रॉब्लेम येतो किंवा आपल्याला खातानाही प्रॉब्लेम येतो. तर अशा पद्धतीने मस्त असे आपण मध्यम आकाराचे 4 कांदे घेतले आणि त्याची वरची एक आपल्याला पूर्ण लेयर कट करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित असे सगळे व्यवस्थित आपले लच्छे तयार होतात. आता आपल्याला हा कांदा कट करत असताना थोडा आपल्याला जाडीचा कट करायचा आहे, म्हणजे थोडा जाडसर कट केला की छान असे याचे लच्छे मस्त व्यवस्थित तयार होतात आणि मध्ये ते कटही होत नाही. तर अशा पद्धतीने मस्त आपल्याला आता सर्व कांदे व्यवस्थित असे गोल आणि थोडे जाडसर असे मस्त कांदे कट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी आता कांदे कट करून घेतले आणि आपल्याला आता सर्व लच्छे असे मस्त मोकमोकळे करून घ्यायचे आहेत. तर जास्तीचे छोटे असले तेही आपल्याला एका साईडला काढून घ्यायचे, म्हणजे ते आपल्याला भाजी करताना किंवा कशातही कामात येतात. हे बघा, अशा पद्धतीचे हे छोटे लच्छे मी एका बाजूला काढून घेतले आणि मस्त अशा बांगडीसारख्या रिंग वेगवेगळ्या अशा मोकळ्या करून घेतल्या किंवा अशा पद्धतीने कट झालेले ही आपल्याला एका साईडला काढून घ्यायचे आहे. तर आपण घरगुती करणार असाल तर कट झालेले कांदे नाही काढले तरीही चालतात. बघू शकतात मस्त दिसायलाही किती अप्रतिम दिसत आहेत. तर आता आपण एका बाउलमध्ये हे सर्व मस्त असे कट करून घेतलेले लच्छे एका बाउलमध्ये घालून घेणार आहोत आणि इथे आपल्याला थंड पाणी घालायचे आहे. तर होईल तेवढे आपल्याला इथे मस्त गार पाणी घालून घ्यायचे. तर आपल्याला कांदे बुडतील एवढे यात पाणी घालायचे आणि 5 ते 6 इथे आईस क्यूबही घालून घेतले, कारण आईस क्यूब घातले की मस्त अजूनच पाणी थंडगार होते आणि जो आपला मऊ कांदा असतो तो मस्त असा कडकसर होतो आणि छानसे याचे लच्छे मस्त असे क्रिस्पी तयार होतात. त्यासाठी आपण आता चटणी तयार करून घेऊया. पुदिना, कोथिंबीर, कट करून घेतलेली कैरी, अद्रक आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये पुदिना, कोथिंबीर, कैरी आणि अद्रक, मिरची हे आता घालून घेणार आहोत. याची मस्त आपल्याला आता लच्छा प्याज बनवण्यासाठी चटणी बनवायची आहे. त्यातच मी इथे 2 आईस क्यूबही घालून घेतले आणि मीठही घालून घेतले. यात आपल्याला अतिशय अगदी थोडे पाणी घालायचे आहे. ही चटणी बनवत असताना आईस क्यूब घातले की चटणीचा रंग जसाचा तसाच राहतो. तर बघू शकता तुम्ही मस्तच आपली हिरवीगार छान अशी मस्तच पुदिनाचा मस्त असा सुवासही दरवळत आहे आणि छान अशी मस्त आपली स्मूथली चटणी तयार झालेली आहे. तर इथे आपण चटणी तयार होईपर्यंत 10 ते 15 मिनिटं बर्फाच्या पाण्यामध्ये जे लच्छे प्याज आपण टाकून घेतलेले होते ते आपण एका आता चाळणीमध्ये किंवा किसणीमध्ये सर्व व्यवस्थित काढून घेऊया, म्हणजे त्यातले पाणी व्यवस्थित असे निथळून जाईल किंवा आपण लच्छा प्याज बनवत असताना ते जास्तीचे ओलसर असले तर व्यवस्थित असे आपले लच्छा प्याजही बनत नाही. तर इथे आपल्याला आज लच्छा प्याज 3 प्रकारचे बनवायचे आहेत, म्हणून आपण इथे 3 प्रकारचे वेगवेगळे आणि एकाच याचे काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आता लच्छा प्याज एका प्लेटमध्ये काढून त्यामध्ये मी इथे जिरा पावडर, काळी मिरपूड, धनेपूड आणि यामध्ये कोथिंबीर, पिळून घेतलेला लिंबू मस्त असा, त्यावरून आपल्याला आता थोडे अर्धी पळी तेलही घालून घ्यायचे आहे आणि चाट मसालाही घातलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व मस्त असे हातानेच व्यवस्थित ह्याचा मसाला लावायचा आहे, म्हणजे व्यवस्थित या लच्छा प्याजला लागला जातो. तर बघू शकतात, बघतानाच आपल्याला एवढे अप्रतिम दिसतात, तर खाताना अजूनच आपल्याला चव अप्रतिम लागते आणि जेवणही आपल्याला जरा व्यवस्थित जाते. आता आपण दुसऱ्या प्रकारचे इथे लच्छा प्याज बनवणार आहोत. तर हे आपण आता दह्यापासून बनवणार आहोत. इथे मी मस्त अशी फेटून 2 चमचे दही घेतली आणि त्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला आणि थोडे आपल्याला इथे काळी मिरपूड घालायची आहे आणि मस्त अशी कोथिंबीरही घालायची आणि काळे मीठ इथं घातलेले आहे. तर आपल्याला हेही व्यवस्थित असे अशा पद्धतीने मस्त असे याला दह्यामध्ये आपल्याला घोळून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित असे याचे सर्व मटेरियल मस्त असे लागले जाते आणि छान आपले लच्छा प्याज दुसऱ्या प्रकारचा मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण इथे तिसऱ्या प्रकारचा लच्छा प्याज बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जास्तीची काही करण्याची गरज पडत नाही. जी मस्त आपण पुदिन्याची चटणी तयार करून घेतलेली आहे ती आपल्याला इथे मस्त भरपूर 2-3 चमचे घालून घ्यायची आणि त्यावरून थोडे तेल घालायचे आणि मस्त ती चटणी अशाच पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ह्या लच्छा प्याजमध्ये मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर आपले छान असे 3 प्रकारचे जेवणासोबत खाण्यासाठी अप्रतिम असे लच्छा प्याज मस्त असे तयार झालेले आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये जेवणासोबत पाहुणे आले त्यांनाही मस्त असे वेगळे काहीतरी प्रकारचे कांदे कट करण्यापेक्षा अशा पद्धतीचे लच्छा प्याज खाऊ घाला, म्हणजे पाहुणेही खुश होतील. Mummy's Foods & Kitchenला like करा, share करा, subscribe करा. खात रहा मस्त.